नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोरची वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक ठसठशीत आणि उठावदार दिसणारी एक छानशी वीण आहे. हे पहा, ही वीण विणण्यासाठी जाड सुया आणि जर बारीक धागा किंवा बारीक लोकर घेतली तर ही वीण जास्त छान दिसते, याच्यापेक्षाही खूप सुंदर दिसते. ही एक टीप आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी अगदी सुरुवातीला दोन ओळी या सेटअप रो किंवा बेस रो किंवा ज्याला सुरुवातीच्या ओळी म्हणतात त्या घालायच्या आहेत. ह्या दोन ओळी सुरुवातीला फक्त एकदाच घालायच्या आहेत आणि त्यानंतर वीण जी आहे त्या ओळी सुरू होतील. पहिली सेटअप रो किंवा सुरुवातीची ओळ याप्रमाणे पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक सुलट एक उलट याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. या क्रमाने विणत जायचं. एक सुलट एक उलट, पूर्ण ओळ याचप्रमाणे विणायची. एक टाका सुलट एक टाका उलट, शेवटी पण एक सुलट एक उलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली सेटअप रो किंवा सुरुवातीची ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ पण याचप्रमाणे रिपीट करायची आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. सुरुवात याचप्रमाणे होईल. एक सुलट एक उलट, शेवटी एक उलटच येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी सेटअप रो किंवा सुरुवातीची ओळ पूर्ण झाली. या दोन ओळी सुरुवातीला फक्त एकदाच घालायच्या आहेत. आता ज्या दोन ओळी आपण घालणार आहोत त्याच रिपीट केल्या की ही वीण तयार होणार आहे. तर पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हा जो पहिला टाका आहे त्याच्या खाली दोन टाके विणायचं आहे. तर हे होल दिसतं, हे पहिलं होल, हे दुसरं होल, त्यातून अशी सुई घालायची, याप्रमाणे अटी द्यायची आणि हा एक नवीन टाका.
आणि हा एक नवीन टाका विणायचा आहे, हे पहा. आणि हा मूळचा जो टाका आहे तो याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. हे पहा, हे पहिलं भोक आहे, हे दुसरं, हे दुसऱ्या टाक्यातून याप्रमाणे सुई घालायची, याप्रमाणे आटी घ्यायची आणि हा एक टाका विणायचा. मूळचा टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. या टाक्याच्या खाली दोन टाके खाली विणायचं आहे. हे होल याप्रमाणे दिसतात, तर हा हे जे दुसरं होल आहे त्यामधून सुई घालायची, याप्रमाणे आटी घ्यायची आणि एक नवीन टाका विणायचा. मूळचा टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. उलट टाक्याला पण तीच कृती करायची आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे रिपीट करत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिल्या दोन टाक्यांचा एक पाठीमागून सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा. त्यानंतर दोन टाके आहेत त्याचा पाठीमागून एक उलट करायचा. आपण नेहमी याप्रमाणे उलट करतो, त्याऐवजी पाठीमागच्या बाजूने याप्रमाणे सुई घालायची आहे, हे पहा. आणि ह्या दोनचा एक उलट प्रमाणे करायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. धागा बाहेर, दोनचा एक पाठीमागून सुलट, धागा आत, दोनचा एक पाठीमागून उलट. उलट आणि सुलट क्रम तोच आहे, फक्त पाठीमागून विणायचे आहेत टाके. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. पहिल्यांदा दोनचा एक पाठीमागून सुलट करायचा, त्यानंतर दोनचा एक पाठीमागून उलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन बनत जाणार आहे. काही ओळी घातल्यानंतर ही वीण स्पष्ट दिसते, तर आपण काही ओळी आणखीन घालून घेऊया. काही ओळी घालून झाल्यानंतर ही डिझाईन याप्रमाणे दिसते. पुन्हा एकदा आपण पाहूया. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे पहिलं होल, त्यानंतर हे जे दुसरं होल आहे त्यामधून सुई घालायची, याप्रमाणे आटी घ्यायची आहे आणि हा एक जास्तीचा टाका काढायचा किंवा विणायचा. हा जो मूळचा टाका आहे तो याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. याप्रमाणे शेवटपर्यंत रिपिटेशन करायचं आहे. हे पहिलं होल, त्याच्या खाली हे दुसरं होल आहे, तिथून सुई घालून एक नवीन टाका विणायचा आहे आणि हा मूळचा टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. हे हा जो उलट टाका आहे तिथेही याचप्रमाणे हे पहिलं होल, त्याच्या खालीच हे दुसरं होल असतं. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. दुसरी ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा आणि दोनचा एक पाठीमागून उलट विणायचा. याप्रमाणे हे रिपिटेशन विणायचं आहे. दोनचा एक पाठीमागून सुलट, दोनचा एक पाठीमागून उलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. ही खूप सुंदर दिसते वीण. इथे ह्या जाड सुया आहेत आणि धागाही जाड आहे, त्यामुळे ही फार भरगच्च दिसते. पण जर जाड सुया आणि एकदम बारीक धागा किंवा कमी जाड धागा वापरला तर ही वीण याच्यापेक्षा सुंदर दिसते. ही एक टीप आहे. ही वीण सुद्धा तुम्ही बॉर्डर किंवा रिब म्हणून वापरू शकता, टोपीसाठी वापरू शकता, कानपट्टीसाठी वगैरे वापरू शकता. जेंट्स sweaters साठी सुद्धा ही वीण छान दिसते. मिक्स अँड मॅच sweaters साठी सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा.
आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.